शृंगारतळी विभागात राष्ट्रवादीला मोठा धक्का, गौरव वेल्हाळ यांच्यासह कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. गुहागर तालुक्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा राजकीय विभाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शृंगारतळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिग्गज आणि तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडला. गौरव वेल्हाळ यांच्यासह गुहागर तालुक्यातील कुणबी समाजाचे नेते तसेच आमदार भास्कर जाधव यांचे निकटवर्तीय संदीप मांडवकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या घडामोडीमुळे गुहागर तालुक्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शृंगारतळी विभागात शिवसेना शिंदे गटाची राजकीय ताकद लक्षणीयरित्या वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. आगामी स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.